पवित्र रमजान मध्ये उपवास ठेवून पुण्य कमवण्याचा महिना. तहसीलदार शेळके मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान पर्वास शनिवार 1 मार्च पासून प्रारंभ झाला आहे. भारतात रविवारी 2 मार्च पहिला रोजा ठेवला जाईल. इस्लाम धर्मात पवित्र रमजान ला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात अल्लाहची विशेष इबादत, उपासना केली जाते. मुस्लिम बांधवांकडून निरंकार रोजे, उपवास पाळले जातात. रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आदींमार्फत अल्लाहची इबादत केली जाते. मुस्लिम धर्मामध्ये चांगल्या व्यक्तीला उत्तमरित्या परिभाषित करण्यात आले आहे. यासाठी मुस्लिम असणेच पुरेसे नाही, तर मूलभूत पाच कर्तव्यांचे पालन करणे आवश्यक आहे. पहिले इमान, दुसरे नमाज, तिसरे रोजा, चौथे हज आणि पाचवे जकात. इस्लाममध्ये सांगण्यात आलेले हे पाच कर्तव्य इस्लाम मानणाऱ्या व्यक्तीकडून प्रेम, सहानुभूती, मदत आणि आपलेपणाची इच्छा बाळगतात. रमजान मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे याला कृपाप्रसादाचा महिनाही म्हणतात. पवित्र कुराणाचे अवतरण याच महिन्यातील एका रात्री झाल्याने ही रात्र हजार रात्रींपेक्षा वरचढ ठरली आहे. रमजानमध्ये रोजे म्हणजे उपवास अनिवार्य आहेत. या रात्रीत जास्त नमाज अदा करणे म्हणजे अल्लाहच्या समीप जाणे होय. नफिल नमाजचा जादा नमाज मोबदला फर्ज अनिवार्य नमाज इतका दिला जातो, तर फर्ज अनिवार्य नमाजचा मोबदला 70 पटीने जास्त असतो. रोजाचा मूळ उद्देश. रमजानमध्ये रोजा या शब्दाला अरबी भाषेत सोम म्हणतात, याचा अर्थ होतो थांबणे. रमजानच्या पवित्र महिन्यात सर्व दिवस रोजा, उपवास करणारे सर्व रोजेदार दिवसभर अन्नपाणी घेत नाहीत. यासाठी शारीरिक आणि मानसिक संयमाची फार आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या इंद्रियांना आणि मनाला एक शुचिर्भूत वळण लाभत. मन एकाग्र करायला सुद्धा याचा फार उपयोग होतो. त्याचप्रमाणे इबादत, उपासना करण्यासाठी सुद्धा योग्य पार्श्वभूमी व मानसिकता निर्माण होते. संपूर्ण रमजान महिना हा जणू उपासनामय, प्रार्थनामय आणि भक्तिमय झालेला असतो. रमजान महिन्याचे तीन हिस्से. रमजान इस्लामी दिनदर्शिकेनुसार नववा महिना असतो. रमजान महिन्याचा पहिला दशक कृपेचा, दुसरा दशक क्षमेचा, तिसरा आणि अंतिम दशक.